अनंत व्रतातील 14 गाठींच्या दोराचे महत्त्व आज आपण बघतोय. आता बघा, मानवी देहात 14 प्रमुख ग्रंथी असतात. या ग्रंथींचे प्रतीक म्हणून दोऱ्याला 14 गाठी असतात. प्रत्येक ग्रंथीची विशिष्ट देवता आहे. या देवतांच्या या गाठींवर आवाहन केले जाते. दोऱ्यांची गुंफण ही देहातून एका ग्रंथीपासून दुसऱ्या ग्रंथीपर्यंत वाहणाऱ्या क्रियाशक्तिरूपी चेतनेच्या प्रवाहाचे प्रतीक असते. गाठींच्या दोऱ्यांची मंत्रांच्या सहाय्याने प्रतिकात्मक रूपात पूजा करून ब्रह्मांडातील श्री विष्णुरूपी क्रियाशक्तीच्या तत्वाची दोऱ्यात स्थापना करून असा क्रियाशक्तीने भारित दोरा दंडात बांधल्याने देह पूर्णतः या शक्तीने प्रभारित होतो. यामुळे काय होतं, चेतनेच्या प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्यबल वाढण्यास मदत मिळते, सहाय्य मिळते. जीवाभावाच्या हे कार्यबळ टिकवण्याचा कालावधी अल्प अधिक होतो. त्यानंतर परत पुढच्या वर्षी जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभारित नवीन दोरे बांधले जातात. अशा रीतीने चेतनेला, आपल्या जीवनात चेतनेला सतत विष्णूच्या क्रियाशक्तीरूपी आशीर्वादाने कार्यरत ठेवण्यासाठी जीवन आरोग्यसंपन्न तसेच प्रत्येक कृती आणि कर्म पूर्णपणे पुष्ट बनवल्या जाण्यासाठी हे अनंताचा दोरा आपल्या हातात बांधला जातो. पुरुषांनी उजव्या हातात बांधायचा असतो आणि स्त्रियांनी डाव्या हातात बांधायचा असतो. आता हा अनंताचा धागा ज्या दिवशी आपण बांधतो त्या दिवशी असं म्हणतात की व्रत करावं लागतं. पण जर तुम्हाला व्रत शक्य नसेल तर प्रभावी स्तोत्र म्हणा, म्हणजे पूर्ण पुण्य मिळेल. कारण हे व्रताचरण, जसं अनंताचे व्रताचरण सोपे नसते, तितकेच पुण्य मिळण्यासाठी अत्यंत प्रभावी गेले स्तोत्राचा आपण बघतोय. आवर्जून ऐकायचं आहे तुम्हाला, कारण ह्या स्तोत्रामुळे तुम्हाला जे काही व्रताचा लाभ मिळणार आहे तो स्तोत्र म्हटल्यानंतर मिळणार आहे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करायचे आहे. ज्यांना स्तोत्र म्हणणे शक्य नाही त्यांनी मनोभावे श्रवण करायचं आहे. जीवनातील विविध संकटांवर मात करण्यासाठी या स्तोत्राचे पठण करण्याची प्रथा श्रद्धा आहे. आता महर्षी व्यासांनी काय सांगितलेलं, जो विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करतो त्याचे काहीच अशुभ होत नाही, त्याला आत्मसुख लाभते, लक्ष्मी प्राप्त होते, धैर्य प्राप्त होते आणि सगळीकडे त्याचा विजय होतो. तर अजून काय होतात आपल्याला फायदे? आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय सगळ्या प्रश्नातून आपल्याला मार्ग मिळतो. गर्भसंस्काराच्या वेळीसुद्धा हे बालकावर चांगले संस्कार होण्यासाठी हे स्तोत्र ऐकले जाते. म्हणून हे जे आपलं विष्णू सहस्त्रनाम आहे ते नक्की ऐका आणि ऐकता ऐकता तुम्हाला पण सवय लागेल की ती तुम्हाला म्हणता पण येईल, ते जास्त पण कठीण नाही आहे. चला, आपला व्हिडिओ इथेच थांबवते आता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. Thank you.